शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना पण तुम्हाला याच्यापूर्वी मी टोमॅटोमध्ये बरेचसे व्हिडिओ दिले असतील, मिरचीमध्ये दिलेले असतील, परंतु पावसाळी मिरचीमध्ये कामकाज करताना आपल्याला सुरुवातीच्या ज्या आळवण्या असतील, ड्रिंचिंग असतील, त्यानंतर सुरुवातीला जे आपण कामकाज करतो की ज्यामुळे आपला फुटवा वगैरे चांगला निघेल, त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने शेड्यूल घेतलं, शेड्यूल नुसार कसं कामकाज झालं आणि आज आपल्याला त्याच्यामध्ये कशी सुधारणा करता येईल, याच पद्धतीचं पुढे जाऊन पण आपल्याला उत्पन्नात कशी वाढ करता येईल याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव बाळासाहेब भगवान देसले, राहणार खेडे आहे. आम्ही मिरचीला दहा दिवसांपूर्वी डॉक्टरांनी व्हिजिट दिली होती. त्यावेळेस डॉक्टरांचा ना आमची पहिलीच व्हिजिट होती. पण डॉक्टरनी ज्याप्रमाणे शेड्यूल दिलं, ड्रेचिंग आणि स्प्रे त्याप्रमाणे केल्यानंतर शंभर टक्के रिझल्ट एकदम चांगला आहे आणि ग्रोथ पण चांगली आहे. म्हणजे पिकामध्ये शंभर टक्के फरक पड झालेला आहे असं.
म्हणजे या दहा दिवसातच बराचसा फरक झाला, बरोबर.
हो, दहा दिवसामध्येच फरक पडला. कारण हो हो एकदम वेळेवर केलं सगळ्या, एकदम वेळ, स्प्रे पण टायमिंग, हो, काही चेंजेस नाही, काही चेंजेस.
सुरुवातीच्या आपल्या आळवणे तुम्ही टायमिंग केल्या, कामकाज व्यवस्थित केलं, स्प्रे टायमिंग झाली, त्याच्यामध्ये कुठेही चेंजेस केला नाही, बरोबर.
हो, रोपं पाच हजार रोपं लावलेले.
किती रोपं लावले मिरचीचे? आणि टोमॅटोचा पण आपण बुकिंग केला, आता परत लागवड करायची अजून, बरोबर.
हो, टोमॅटोचा बुकिंग केलेलं आहे. हो, लागवड पण करायची आहे. हो, बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता आपण जे सुरुवातीचं कामकाज जे शेड्यूल आलं, सांगता येईल काय काय शेड्यूल आलं?
शेड्यूल आलेलं आहे आता, म्हणजे तोंडीने सांगता येणार पण बघून सांगावं लागेल.
बघून सांगितलं, सांगा ना, बघून सांगा, काय अडचण नाही.
हो,
जे पहिलं शेड्यूल आलं त्याच्यामधील फवारण्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहे.
एकच मिनिट फक्त.
दोन्हींचे आले असेल, टोमॅटो मिरची एकत्र आले असेल, वेगळे वेगळे तुम्हाला मिरचीचं आपल्याला शेड्यूल.
हो, दोन दोन्हीचे एकत्र आलेले आहे ना, त्याच्यामुळेच टोमॅटो आणि मिरचीचं एकच मिनिट फक्त. हो, म्हणजे स्प्रेचं नियोजन असं आलेलं आहे अगोदरचं, कराटे, अँट्राकॉल आणि ग्रोसीड.
पहिली फवारणी आली कराटे, एंट्राकॉल आणि ग्रोसीड, दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण, कराटे दोनशे मिली, ग्रोसीड पाचशे मिली, एंट्राकॉल पाचशे ग्रॅम.
हो, ग्रोसीडची, हो हो. हम्म. हम्म. त्यानंतर दुसरी फवारणी आली कॉम्बी अप, सिलिकॉन, जेड अठ्ठ्याहत्तर आणि एम्प्लायर प्लस.
त्यानंतर कॉम्बिएफ सिलिकॉन जेड अठ्ठ्याहत्तर आणि एम्पायर प्लस ही दुसरी फवारणी.
हम्म. हो, तिसरी फवारणी आली score, magnesium sulphate, Proclaim, chelated zinc.
त्यानंतर Okay, score शंभर मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम आणि प्रोक्लेम पन्नास ते सत्तर ग्रॅम पर्यंत, हे दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण.
हो,
त्यानंतर ड्रिपचे आपल्याला ड्रिंचिंग आले,
आणि ड्रिपचे ड्रिचिंग आलेले आहे. पहिली ड्रिचिंग आहे रोको टिनर प्लस एकोणावीस एकोणावीस एक किलो. हम्म.
रोको आलं तुम्हाला दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम, त्याच्यामध्ये टोनर प्लस एक लिटर आणि एकोणावीसशे एकोणावीस दोन एक किलो, ही पहिली ड्रिंचिंग.
एक लिटर एकोणावीस एकोणावीस एक एक किलो, बरोबर.
त्यानंतर दुसरी सांगा.
हो, दुसरी ड्रिचिंग आहे बारा एकसष्ट एक किलो, रॅली गोल्ड पाचशे ग्रॅम, फूड ड्रिप पाचशे मिली आणि रेमेडी पाचशे ग्रॅम.
हा, रॅलीवर त्या ठिकाणी दोनशे लिटर पन्नास ग्रॅमचं प्रमाण आपण त्या ठिकाणी आलं असेल, बरोबर ना?
हम्म. हो, पन्नास ग्रॅम, बरोबर.
बरोबर. तिसरी ड्रिंचिंग सांगा काय,
हो, तिसरी ड्रिचिंग सल्फर, मॅग्नेशियम सल्फेट आणि ॲक्ट्रा.
बरोबर.
हो
आता हे तिन्ही ड्रिंचिंग केल्या. आज जर बघितलं तुम्ही आता जवळून बघू शकता, जर मिरचीचा फुटवा बघितला तर जवळजवळ प्रत्येक कांड्यामध्ये आता फुटवा निघाला, त्या ठिकाणी सुरुवात झालेली.
हो हो. हम्म.
मिरचीची लागवड होऊन किती दिवस झाली?
मिरचीची लागवड होऊन आज अकरा अकरा दिवस झाले. आज अकरा दिवसामध्ये.
अकरा दिवसामध्ये आपल्याला फुटवा वगैरे चांगला त्या ठिकाणी दिसतो.
हो, अकरा ते बारा दिवस झाले.
टोमॅटो आपला प्लॉट जायबंदी होता पूर्ण, म्हणजे मी आलो तर असं वाटत होतं आपण उपटून टाकून दुसरा लावा काय,
हो, जायबंदी होता पूर्ण. <laughs> डॅमेज ते असं जर काय सोड म्हणजे हा उठून दुसरा लावा काय असं झालं होतं आपल्याला.
बरोबर आहे.
हो बरोबर.
आज नंतर झाडं लावले
नाही, आज शंभर टक्के फरक झालेला आहे. नवीन जे म्हणजे रोपं होते त्याच्यामध्ये तर खूपच सुधारणा आहे, पण जुन्या रोपामध्ये पण खूप सुधारणा झालेली आहे. म्हणजे समाधानकारक प्लॉट झालेला आहे आज.
आपण टोमॅटो मध्ये नक्कीच अजून पंचवीस तीस दिवसानंतर नक्कीच आपण व्हिडिओ देऊ का पूर्ण बाजूला झालेला प्लॉट परत एकदा व्यवस्थित कशा पद्धतीने झाला,
हो, शंभर टक्के. <laughs> नाही, एकदम व्यवस्थित आहे. कारण हे दहा दिवसामध्येच खूप रिझल्ट मिळाला, त्याच्यामुळे पुढे मिळेलच अशी खात्री आहे.
खात्री आली शंभर टक्के.
हो बरोबर आहे.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच, आलेलं शेड्यूल ते समोर आहे, जे सांगितलं ती गोष्ट पण समोर आहे, परंतु कामकाज करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आलेलं शेड्यूल वेळच्या वेळी फॉलोअप करणं. त्यानंतर ड्रिंचिंगा करताना तुम्हाला उन्हाच्या ड्रिंचिंगा कुठल्याही घ्यायच्या नाही. सकाळी सकाळी तुम्हाला प्रत्येक आळवणी करून घेणं त्या ठिकाणी गरजेचे राहील. त्यानंतर याच्या पुढचं शेड्यूल सुद्धा मी तुमच्यासाठी आता दोन ते तीन फवारणी या ठिकाणी सांगतो. तर पहिली फवारणी, आता ह्या तुमच्या तीन फवारण्या झाल्या, तीन ड्रिंचिंग आपण त्या ठिकाणी करून घेतल्या. आता याच्यानंतर आपल्याला कॅल्शियम नायट्रेट एकरी सात ते आठ किलो पर्यंत, तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो, बोरॉन पाचशे ग्राम याच्यानंतरचा पहिला डोस आपल्याला त्या ठिकाणी येईल. त्यानंतर तो डोस झाला की आपल्याला चार पाच दिवसानंतर परत दुसरा डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बारा सहा बावीस लक्षात घ्या, I C L कंपनीचा बारा सहा बावीस त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नायजेल पाचशे ग्राम हा दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी राहील. आणि याचबरोबर आपल्याला फवारण्यांचं सुद्धा नियोजन करणं गरजेचं राहील. याच्यानंतर आपल्याला एक फवारणी, पहिली फवारणी त्या ठिकाणी येईल. ती पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला स्कोअर कराटे आणि ॲक्ट्रा ही पहिली फवारणी त्या ठिकाणी राहणार आहे. स्कोअर शंभर मिली कराटे, दोनशे मिली ॲक्ट्रा शंभर ग्राम ही सुद्धा फवारणी आपल्यासाठी महत्वाची राहील. ही फवारणी झाली, परत दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी राहील. त्याच्यामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला ती फवारणी फार महत्वाची. त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक शंभर ग्राम ताक, आपल्याला गावठी गाईचं ताक त्या ठिकाणी एक शंभर दोनशे दोनशे लिटर पाण्यासाठी दोन लिटर ताक त्या ठिकाणी घ्यायचे. फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे, ते आपल्याला साधारणतः दोनशे लिटरला आठशे मिली आणि त्याच्यामध्ये रोको अडीचशे ग्राम ही सुद्धा फवारणी आपल्यासाठी व्हायरससाठी फार महत्वाची राहणार आहे. त्यानंतर तिसरी फवारणी आपल्याला ड्युपॉन्ट कंपनीचं बेनिव्या त्या ठिकाणी घ्यायची. बेनिव्याची फवारणी घेत असताना एका पंपासाठी तीस ते पस्तीस एम एल बेनिव्या आपल्याला त्या ठिकाणी वापरून घ्यायची सुरुवातीच्या स्प्रेला. जर या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट येतील. आता मिरचीच्या प्लॉटमध्ये कामकाज करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येतात. आता आम्ही बऱ्याच विभागामध्ये बघितलं, तुम्हाला शिमलाबद्दलचे बरेचसे व्हिडिओ त्या ठिकाणी दिले, परंतु ह्या व्हिडिओमधून आपण साध्या मिरचीला सुद्धा चांगलं कामकाज करून चांगल्या ड्रिंचिंग करून कशा पद्धतीने नियोजन करू शकतो, हा व्हिडिओ तुम्हाला परत एकदा प्लॉट ज्यावेळेस ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस आपण नक्कीच या ठिकाणी व्हिडिओ देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे कोणाचे प्लॉट असतील, कोणाला अडचणी असतील तर प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. त्यानंतर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.